नमस्कार मित्रांनो, let's crack government jobs या यूट्यूब चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, Bank of Baroda मध्ये वॅकन्सी आली आहे. विविध डिपार्टमेंटमध्ये एकूण पाचशे अठरा जागा आहेत. ऑनलाईन ॲप्लिकेशन एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून स्टार्ट झाले असून अर्ज करण्याची शेवटची तारीख आता अकरा मार्च दोन हजार पंचवीसची वाढवून एकवीस मार्च दोन हजार पंचवीस करण्यात आली आहे. सर्वांनी याची नोंद घ्यावी. ज्यांनी अजून अर्ज केला नाही त्यांनी ही संधी वाया जाऊ देऊ नका. आपण या व्हिडिओमध्ये या नोटिफिकेशनला डिटेल्समध्ये डिस्कस करणार आहोत. ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून गव्हर्नमेंट जॉब्स या भरती संदर्भात प्रत्येक नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आता आपण पाहूया पदाचे नाव आणि त्याबद्दलचा तपशील. कॉन्ट्रॅक्ट पोस्ट आहेत, ज्यामध्ये मॅनेजर, ऑफिसर आणि इतर पदे येतात. याची शैक्षणिक पात्रता ही कोणत्याही शाखेतील पदवी म्हणजेच B E, B Tech, M Tech, M E, M C A, त्याचबरोबर अनुभवसुद्धा गरजेचा आहे. अशा एकूण पाचशे अठरा जागांसाठी भरती होणार आहे. I T डिपार्टमेंटमध्ये बत्तीस पोझिशन्ससाठी तीनशे पन्नास वॅकन्सी आहे. त्यानंतर ट्रेड अँड फॉरेक्स डिपार्टमेंटसाठी पाच पोझिशन्ससाठी सत्त्याण्णव वॅकन्सी आहेत. रिस्क मॅनेजमेंट या डिपार्टमेंटसाठी अठरा पोझिशन्स असून पस्तीस वॅकन्सी आहेत. त्यानंतर सिक्युरिटी डिपार्टमेंटमध्ये एका पोझिशनसाठी छत्तीस वॅकन्सी असणार आहेत. आता आपण पाहूया वेतन श्रेणी. वेतन श्रेणी ही अठ्ठेचाळीस हजार चारशे ऐंशी रुपये ते एक लाख तेवीस हजार इतकी बेसिक पे असू शकते. त्यानंतर क्रेडिट हिस्ट्रीचा एक क्रायटेरिया या भरतीसाठी दिलेला आहे, जो मिनिमम सिबिल स्कोअर हा six fifty or above at the time of joining असणार आहे. आता आपण पाहूया application fee. General, E W S, O B C या कॅटेगरीसाठी सहाशे रुपये, S C, S T, P W D आणि वुमेन कॅन्डिडेटसाठी शंभर रुपये असणार आहे. लोकेशन ऑफ पोस्टिंग असणार आहे any branch of Bank of Baroda in all over India. आता आपण या पदभरतीसाठी ऑनलाईन टेस्टची परीक्षा पद्धती काय असणार आहे ते पाहूया. पहिले आहे रिझनिंगसाठी पंचवीस प्रश्न आणि पंचवीस मार्क्ससाठी असणार आहे. त्यानंतर इंग्लिश लँग्वेज पंचवीस प्रश्न पंचवीस मार्क्ससाठी, त्यानंतर क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड पंचवीस प्रश्न पंचवीस मार्क्ससाठी, या सर्वांसाठी पंच्याहत्तर मिनिटे इतका वेळ देण्यात येणार आहे. त्याचबरोबर प्रोफेशनल नॉलेज पंच्याहत्तर प्रश्न दीडशे मार्क्ससाठी, यासाठी सुद्धा पंच्याहत्तर मिनिटे इतका वेळ देण्यात येणार आहे. यावरून आपल्याला लक्षात येते की एकशे पन्नास प्रश्न हे दोनशे पंचवीस मार्क्ससाठी एकशे पन्नास मिनिट इतक्या वेळासाठी देण्यात येणार आहे. त्याचबरोबर या परीक्षेसाठी पॉईंट ट्वेंटी फाईव्ह इतकी निगेटिव्ह मार्किंगसुद्धा असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती महत्त्वाची वाटल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. Stay tuned, let's crack government jobs.